नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कारगिल विजय दिन उत्साहात साजरा. विश्ववारणा पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज तळसंदे येथे कारगिल विजय दिवस अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षक यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. महाराष्ट्र गीत, देशभक्तीपर गीत व प्रात्यक्षिक सादर करून कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, आजी माजी सैनिक उपस्थित होते. कारगिल दिनाचे औचित्य साधून कृष्णा हॉस्पिटल व विश्ववारणा शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये सर्व उपस्थित आजी माजी सैनिक, प्रमुख पाहुणे, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. विविध स्पर्धेमधील विद्यार्थ्यांचा मेडल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राम करे, सूत्रसंचालन माननीय जे एम सुतार तर आभार सौ अस्मिता सुतार यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, प्रशिक्षक यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने झाली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.